श्री स्वामी समर्थ मित्रांनो, sonam lifestyle या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत दत्त जयंती दिवशी केला जाणारा असा नारळ उपाय. हा उपाय केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होणार आहे. हा उपाय जो अतिशय शक्तिशाली मानला जातो, शेकडो वर्षांपासून हा उपाय लोक करत आले आहेत आणि त्याचे ॲक्च्युअल अनुभवही आहेत. नोकरी, व्यवसाय, घरातील भांडण, आर्थिक अडचणी, आरोग्य समस्या काही असो, एक नारळ प्रयोग दत्तगुरुजीची कृपा आकर्षित करतो असा विश्वास आहे. आजचा हा व्हिडिओ पूर्ण पहा. शेवटी मी सांगणार आहे उपाय केल्यावर कोणती 3 चुकाही करू नये. नारळ उपायाची शक्ती. नारळाला आपल्या धर्मात शुभ आणि शिरोमणी स्थान आहे. त्याला श्रीफळ म्हणतात. श्री म्हणजे लक्ष्मी, फळ म्हणजे देणगी. नारळ हे शुद्धता, सकारात्मक ऊर्जा, मनोकामना पूर्णता यांचं प्रतीक आहे. दत्त जयंती ही दत्तात्रेयांची तिथी. या दिवशी केलेला उपाय अतिशय लवकर फल देतात. म्हणून नारळ आणि मंत्र यांचा संगम हा अतिशय शक्तिशाली मानला जातो. हा उपाय कधी करायचा आहे? हा उपाय दत्त जयंतीच्या दिवशी सायंकाळी सूर्यास्ताच्या आधी करायचा आहे. सकाळी करू शकता, पण संध्याकाळी खूप प्रभावी मानला जातो. हा उपाय करण्यासाठी लागणारे साहित्य: एक भरलेला नारळ, हळद, कुंकू, 3 तुलसी पाने, दिवा, थोडंसं गंगाजल असेल तर उत्तम. बस इतकंच या पूजेकरिता तुम्हाला लागणार आहेत. हा उपाय कसा करायचा आहे? नारळ शुद्ध करणे. नारळ हातात घ्या, डोळे बंद करा, मन शांत करा. ओम श्री गुरुदेव दत्त हा जप 11 वेळा करा. याने नारळाची शुद्धी होते. नारळावर हळद कुंकू लावा. या क्षणी नारळ दत्तगुरूंचा प्रसाद बनतो. तुमच्या 3 इच्छा सांगा. दोन्ही हातात नारळ घेऊन तुमच्या 3 मनोकामना मनात म्हणा. हे 3 प्रकारच्या इच्छा असू शकतात. पैसे, व्यवसाय, घरातील शांतता, आरोग्य, नोकरी. जास्त इच्छा सांगायच्या नाहीत, फक्त 3.
तुलसीचे 3 पाने ठेवा. नारळावर हळूच 3 तुलसीचे पाने ठेवा. तुलसी दत्तगुरूंना अत्यंत प्रिय आहे. तुळशीचे पाने नारळावर ठेवल्यानंतर मंत्र जप करा. ॐ दिगंबराय विद्महे अत्रिराजाय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. हा मंत्र तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे. हा मंत्र नकारात्मक शक्ती तोडतो आणि दत्तगुरूंची ऊर्जा आकर्षित करतो. ही पूजा तुम्हाला तुमच्या देवघरात करायची आहे. ही पूजा संपूर्ण झाली, 11 वेळा मंत्र जपून झाल्यानंतर आता जवळच्या दत्त मंदिरात जा आणि नारळ दत्तांच्या चरणी शांतपणे अर्पण करा. महत्त्वाच्या सूचना, या 3 चुका अजिबात करू नका. मागे वळून पाहू नका. मंदिरात बाहेर पडताना मागे पाहू नका. इच्छा पूर्ण होण्याची ऊर्जा तुटते असा आग्रह आहे. अर्पण केलेला नारळ परत घरी आणू नका, मंदिरातच सोडा. त्या दिवशी राग, भांडण, वाईट बोलणं करू नका. सकारात्मक ऊर्जा कमी होते. मित्रांनो, हा नारळ उपाय साधा दिसतो, पण त्याचे परिणाम अतिशय खोल असतात. शेकडो लोकांनी याचा अनुभव घेतला आहे. तुम्ही हा उपाय करणार असाल तर कमेंटमध्ये ओम दत्तात्रय नमः लिहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढच्या दत्त जयंती विशेष व्हिडिओ जरूर पहा. जय गुरुदेव दत्त.